नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पूर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे श्रीमती श्रद्धा कळंबटे मॅडम यांना. गेली 35 वर्ष सामाजिक कार्यकर्ती म्हणून त्या समाजातील सर्व स्तरापर्यंत पोचले आहेत. अनेक निराधार, पीडित, समस्याग्रस्त लोकांना सल्ला आणि मार्गदर्शन तसंच त्यांच्या पुनर्वसनाचं कामसुद्धा त्यांनी केलं आहे. राज्य शासनाच्या महिला आणि मुलांच्या अनेक समितींवर त्यांनी 20 वर्ष काम केलं आहे एक समुपदेशक म्हणून. आणि त्यांच्याकडे येणाऱ्या या समस्यांची किंवा अशा प्रकरणांची संख्या ही 1021 इतकी झाली आहे. इतका मोठा अनुभव त्यांच्याकडे आहे. तर आज आपण याविषयीच त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये. गेली 35 वर्ष तुम्ही समुपदेशनाचं काम करताय.
हो.
काय सांगाल त्याबद्दल?
खरं म्हणजे सुरुवातीची 10 वर्ष मी आजूबाजूच्या लोकांच्या अडचणी, समस्या ऐकून त्यांना दिलासा मिळेल किंवा त्यातून काही मार्ग सापडेल यासाठी समजावून सांगत असे. त्यावेळेस मला ते समुपदेशन आहे किंवा हा शब्दही माहीत नव्हता, पण ते माझं समजावून सांगणं लोकांना आवडत होतं आणि लोक तसं सांगत होती की तुमच्याशी बोलल्याने आम्हाला फार बरं वाटतं, समाधान होतं. आणि त्यावेळी मग मी असं ठरवलं की आपण कुठेतरी रीतसर समुपदेशनाचं काही प्रशिक्षण घेतलं तर आपल्या कार्याला निश्चितच दिशा मिळेल. आणि म्हणून मी त्यानंतर ते प्रशिक्षण घेतलं. त्यामुळे आज माझ्या कार्याला एक भक्कम चौकट लाभलेली आहे.
प्रशिक्षण घेतल्यामुळे एक वेगळी दिशा मिळाली तुम्हाला समुपदेशन करण्यासाठी.
याच्यामध्ये खरं म्हणजे असं आहे की एखादी व्यक्ती जेव्हा आपल्या समोर येते आपली समस्या घेऊन, तर त्याचं म्हणणं काय आहे पूर्णपणे ऐकून घेतलं पाहिजे. हे या प्रशिक्षणाचा मला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा वाटतो. सांगायला अभिमान वाटतो की एक एक समस्या मी 3 ते 4 तास सुद्धा त्या व्यक्तीचं ऐकून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे होतं कसं की त्या समस्येचं मूळ कशात आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की समस्या ही आपल्याला वरवर दिसणारी वेगळी असते आणि त्याचं मूळ हे वेगळं असतं. त्यामुळे समोरच्या व्यक्तीचं पूर्णपणे ऐकून घेणं हा सगळ्यात मोठा फायदा ह्या प्रशिक्षणाचा आहे.
अच्छा, कोणकोणत्या विषयांवरती तुम्ही समुपदेशन केलं आहे आतापर्यंत?
विषय म्हटलं तर आपल्या आजूबाजूला दिसतात ते सगळेच विषय यामध्ये मोडतात. उदाहरणार्थ आपण बघूया की याच्यामध्ये कौटुंबिक समस्या आणि त्यातही पती पत्नीमधील दुरावा, कलह, त्यानंतर मुलांच्या समस्या, व्यसनाधीनता, प्रेम प्रकरणातील अपयश, ग्राहक म्हणून झालेली फसवणूक, लैंगिक समस्या, मुलीच झाल्या म्हणून मातेचा होणारा छळ, एखादा गंभीर आजार, मनोरुग्ण, दिव्यांगांचे प्रश्न, प्रॉपर्टी संदर्भातील समस्या, आत्महत्या करावीशी वाटणं, मूल दत्तक घेणं, ज्येष्ठांच्या समस्या आहेत, महिला आणि मुलांवर होणारे अन्याय अत्याचार आहेत, वासनाकांडातील मुलींचं पुनर्वसन आहे. म्हणजे थोडक्यात आपल्या आजूबाजूला समाजामध्ये जितक्या समस्या दिसतात त्या सगळ्या समुपदेशनाकरता येत असतात.
प्राधान्याने तुम्हाला कोणत्या समस्या जास्त आढळून आल्या?
हां, सध्या आता पाहिलं तर कौटुंबिक समस्यांचं प्रमाण जास्त आहे आणि त्यातही पती पत्नींमधले वाद, कलह, गैरसमज, अगदी घटस्फोटापर्यंत जाणारी प्रकरणं, त्यानंतर प्रेम प्रकरणं, त्यातलं अपयश, तरुण पिढीच्या समस्या, व्यसनाधीनता, सासरी होणारा छळ, अशा तऱ्हेची ही प्रकरणं आहेत. किंवा दत्तक विधानाबाबत मार्गदर्शन आणि सल्ल्यासाठी प्रमाण जास्त आहे. मनोरुग्णांचे प्रश्नही तितकेच वाढलेले आहेत आणि पती पत्नींचे विवाहबाह्य संबंध विषय हे सध्या प्राधान्याने येतात.
आता तुम्ही जे सांगितलं त्याच्यावरून लक्षात येत आहे की कौटुंबिक समस्या ह्या फार मोठ्या आहेत.
हो,
तर असं कुठेतरी वाटतंय का की कुटुंब लहान होत चालली आहे, त्याचा हा परिणाम असेल?
तो एक भाग आहेच. कारण पूर्वी कसं एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे कोणतीही समस्या ही घरातल्या कुटुंबातल्या मोठ्या व्यक्तींकडून सोडवल्या जायच्या, सहसा ते बाहेर येत नव्हतं. पण आजची कुटुंब आहेत ते आई वडील दोघंही नोकरी करणारे आणि एक किंवा दोन मूल घरामध्ये असतात, तर त्यामुळे संवादही नाही आणि त्यांच्याकडे लक्ष देणारही कोणी नसतं. हे एक समस्येचं कारण नक्कीच आहे, कुटुंब लहान असणं.
बरोबर. आणि अगदी बरोबर. आणि सुरुवातीलाच तुम्ही जसं म्हणालात की ऐकून घेणारं कोणीतरी हवं, तर मला वाटतं आज कुटुंबामध्ये कुणीच कुणाचं ऐकून घेत नाहीये.
हो हो होय, ऐकून घेणं हे फार महत्त्वाचं आहे, तरच आपल्यातले समज गैरसमज जे आहे ते दूर होतील आणि ते दुसऱ्याला समजेल.
तुम्ही समाजामधल्या सर्व स्तरांमध्ये या भूमिकेतून पोचले आहात, तर मला सांगा की समस्या नेमक्या कुठे जास्त आढळल्या तुम्हाला?
हो, खरं तर सर्व स्तरांमध्ये समस्या आहेत. किंबहुना मी तर म्हणेन की प्रत्येक घराघरात आज असं एकही घर सुटलेलं नाही की जिथे समस्या नाही, कोणत्या ना कोणत्या प्रकारची आहे. बरं, ह्याच्यात आपण ग्रामीण आणि शहरी असं जरी म्हटलं तर अर्थात ग्रामीण भागातल्या जास्त आहेत, कारण ग्रामीण भागामध्ये तेवढीशी माहिती म्हणजे कायदेविषयक म्हणा किंवा वैद्यकीय ह्याच्यामध्ये असेल तर तेवढी माहिती त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहे. पोचत नाही म्हणण्यापेक्षा आहेत, प्रयत्न चालू आहेत, शासकीय पातळीवर आहेत, आमच्यासारख्या खाजगी संस्था किंवा व्यक्तींकडूनही प्रयत्न होत आहेत. परंतु शहरामध्ये जेवढ्या सुखसोयी आहेत या संदर्भातल्या की तक्रार निवारण केंद्र असतील, समुपदेशन केंद्र असतील जिथे तुम्ही याचा लाभ घेऊ शकता, तेवढं ग्रामीण भागामध्ये उपलब्ध नाही आहे आणि त्यामुळे ग्रामीण भागातल्या समस्या ह्या जास्त दिसतात शहरी याच्या मानाने. पण पुन्हा ह्याच्यामध्ये गरीब श्रीमंत हा भेदभाव नाही आहे, कारण दोन्ही ठिकाणी समस्या या सारख्याच आहेत, फक्त त्याचं स्वरूप आपल्याला वेगळं दिसेल.
ग्रामीण भागामध्ये नेमक्या कोणत्या समस्या आढळल्या तुम्हाला?
ग्रामीण भाग म्हटलं की अंधश्रद्धा ह्या आपल्याला जास्त प्रमाणात दिसतात आणि थोडं शिक्षण आणि सामाजिक स्तर हा ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणातल्या समस्या आपल्याला आढळतात शहरी भागापेक्षा. त्यांचं थोडं प्रमाण वैचारिक पातळी जी आपल्याला दिसून येत नाही तिथे, त्यामुळे त्या अभावामुळे एक अज्ञानाच्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा चुका होतात आणि मग तिथून समस्येला सुरुवात होते.
तुमचे काही अनुभव सांगाल?
अनुभव तसे बरेच आहेत. एक अंधश्रद्धेचं म्हटलं तर मला जरूर सांगावं असं वाटते की बऱ्याच मोठ्या प्रमाणात आम्हाला असं दिसून येतं की काही वेळेला मुलांच्या बाबतीत किंवा महिलांच्या बाबतीत अचानक वर्तन बदल किंवा स्वभावात काही बदल झालेला जेव्हा दिसतो, म्हणजे एखादी चंचल मुलं असतात ती अचानक शांत होतात किंवा शाळेत न जाणं, कॉलेजला न जाणं, कोणाशी संवाद न साधणं, स्वतःला कोंडून घेणं वगैरे असे जे प्रकार होतात किंवा महिलांच्या बाबतीत सुद्धा हे मोठ्या प्रमाणात दिसून येतं की असा अचानक बदल, म्हणजे सगळं घरकाम करणारी बाई अचानक सगळं सोडून शांत बसून राहते. तर अशा वेळेला ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा त्यांच्या डोक्यामध्ये येतं ते अंधश्रद्धा. शहरी भागामध्ये तेवढं दिसत नाही, ते मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्यायचा विचार करू तरी शकतात, पण ग्रामीण भागामध्ये हा अभाव जाणवतो.
बरोबर.
आणि त्यामुळे मला आपल्या श्रोत्यांना हे सांगायला आवडेल की तुम्ही या दृष्टीने विचार करा की हे मानसिक आजार आहेत, याला वेळ म्हणता येणार नाही, पण तुम्ही वेळच्या वेळी जर उपचार केलेत, मानसोपचार तज्ज्ञांचा जर सल्ला घेतलात तर नक्कीच यामध्ये सुधारणा होऊ शकते. हा आमचा अनुभव आहे. अनुभव सांगायचे तर बरेच आहेत तसे. कितीतरी आत्महत्या करणारी मुलं पाहिलेत. म्हणजे अचानक आम्हाला फोन येतो की मॅडम तुम्हाला भेटायचं आहे, मला आत्महत्या करावीशी वाटते. तर अशा ह्यांना मुलांना सुद्धा म्हणजे मला तेही सांगायला आवडतंय की आज ती मुलं आपल्या व्यवसायामध्ये चांगली स्थिर झालेली आहेत.
अच्छा.
पण या सगळ्यांसाठी कुठेतरी तुम्ही विचार करून योग्य निर्णय आणि योग्य सल्ला घेणं फार गरजेचं आहे. समुपदेशनाची आज फार मोठी गरज आहे, कारण मनोरुग्णांचे म्हणजे मानसिक आजार असलेली प्रकरणं बरीच वाढलेली आहेत.
अच्छा.
आणि त्यामुळे या विषयाकडे आपण गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि याच्यात पालकांनी सुद्धा त्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण होतं कसं की एखादा आजार किंवा एखादी समस्या रोजची होऊन बसली की घरातली माणसं कंटाळतात.
खरं आहे.
त्यामुळे तसं न करता त्याचा मागोवा घेणं गरजेचं आहे.
अगदी खरं आहे. आता तुम्ही म्हणालात तसं की रोजच एखादी गोष्ट घडते म्हटल्यावर दुर्लक्ष केलं जातं, पण असं न करता योग्य वेळी समुपदेशकाकडे जाणं आणि त्यांना बोलतं करणं, म्हणजे त्यांच्या मनात काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय समस्या समजत नाही.
हो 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 होय, बरोबर.
आत्ता तुम्ही म्हणालात की आत्महत्येची प्रकरणं बरीचशी वाढतायत, असं काय कारण असेल याच्या मागे?
हो. ज्येष्ठ व्यक्तींच्या ज्या आत्महत्या होत आहेत त्या बहुतांशी आजारपण यामुळे बऱ्याचशा होतात किंवा कर्ज प्रकरणं असेल तर त्यामुळे ज्येष्ठ व्यक्ती. पण तरुण पिढीला नैराश्य आणि अपयश येणं, त्यांना हव्या असलेल्या एखाद्या गोष्टीमध्ये, शिक्षण म्हणा, करिअर म्हणा किंवा लग्नासारखी गोष्ट, हे अपयश जर आलं तर नैराश्य येतं आणि त्या नैराश्यातून आत्महत्येकडे वळतात. आणि याचं मुख्य कारण मला असं वाटतंय की कुटुंबामध्ये सुरुवातीपासूनच मुलांना आपण जी वागणूक देतो ती कुठेतरी बदलण्याची गरज आहे. मुलांना नकार माहीत नाही आणि जेव्हा मनाविरुद्ध गोष्टी सतत घडायला लागतात तेव्हा मग नैराश्य येऊन त्यातून आत्महत्येचे विचार त्यांच्या मनामध्ये सुरू होतात. आपल्या परिश्रमाने, कष्टाने, जिद्दीने त्यातून मार्ग काढणं हे बाजूला राहतं आणि आत्महत्या करणं, जीवन संपवणं हे त्या मानाने सोपं आहे. पण आत्महत्या करण्याने प्रश्न सुटत नाहीत. ती व्यक्ती गेली तरी त्या कुटुंबामध्ये तो प्रश्न राहतो तसाच. त्यामुळे असा विचार कधीही करू नये.
बरोबर आहे. तुम्ही अनेक ठिकाणी महिला असतील, मुलं असतील, वृद्ध असतील, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, सगळ्या ठिकाणी तुम्ही समुपदेशनाचं काम केलं आहे. तर या समुपदेशनामुळे नेमका काय फायदा झाला आहे, काय सांगाल?
मुख्य म्हणजे अनेक संसार वाचलेत, जे आपण संसार उद्ध्वस्त होणं, तुटणं म्हणतो ते वाचलेत. आत्महत्येपासून परावृत्त केलेलंच आहे. मनोरुग्ण दिव्यांगांना आधार मिळालेला आहे. त्यानंतर ग्राहक म्हणून झालेली फसवणूक यातून कित्येक जणांना अगदी त्या त्या प्रकरणात त्यांना यश मिळालंय नुकसान भरपाईसह. त्यानंतर अल्पवयीन मुलांना त्यांच्या समस्यातून भविष्यात योग्य दिशा मिळाली आहे. कित्येक महिलांचे सासरचे छळ थांबलेत. कित्येकांना दत्तक मुलं मिळालीत. कारण दत्तक मूल घ्यावं की न घ्यावं या संभ्रमात असलेल्यांना जर योग्य सल्ला आणि समुपदेशन झालं तर ते मुलं दत्तक घेण्यासाठी प्रवृत्त होतात आणि तशी दत्तक मुलं त्यांनी घेतलेली आहेत. वासनाकांडातील मुलींचं पुनर्वसन झालेलं आहे. म्हणजे त्यांची लग्न होऊन ते आज आपल्या त्या मुली संसारामध्ये स्थिर झालेले आहेत. कित्येक जणांचे प्रेमविवाह जुळवून दिलेले आहेत आणि अयोग्य जर असतील ते जोडीदार तर त्यांचे घटस्फोटसुद्धा करून दिलेले आहेत की यांचं जुळण्यातलंच नाही, पण मग वेगळं होऊन तुम्ही आपापल्या मार्गाने जाऊ शकताय. अशा तऱ्हेचे हे फायदे आहेत.
शिक्षण आणि पैसा या गोष्टी असतील तर समस्या वेगळ्या असतात?
समस्या वेगळ्या नसतात, समस्या त्याच असतात, त्याचं स्वरूप वेगळं असतं.
अच्छा, म्हणजे काही वेळा आपल्याला असं वाटतं की मला माझ्याकडे आज जर असं असं असतं तर ही माझी समस्या नसती.
नाही, नाही नाही नाही, कारण कसं आहे, तुमची जी वृत्ती आहे एखाद्या गोष्टीकडे बघण्याची वृत्ती आणि दृष्टी ती बदलत नाही तोपर्यंत समस्या सुटणार नाहीये.
तर तसं नाही आहे. बरोबर.
मग बाहेरचं वातावरण जरी बदललेलं असलं, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, भरपूर शिक्षण आहे, पण त्याकडे बघण्याची तुमची दृष्टी निकोप नसेल आणि त्याच्याशी झगडण्याची किंवा त्याचा उपयोग करण्याची वृत्ती तुमच्यात नसेल तर समस्या निर्माण होणारच आहेत.
बरोबर.
शिकलेला आहे म्हणून त्याच्यावर कोणतीच समस्या त्यांना येता कामा नये होती खरं म्हटलं तर, कारण सगळं ज्ञान तुम्ही शिकलेलं आहात, पैसा आहे, पण असं नाही आहे. त्यामुळे समस्या आहेतच, स्वरूप वेगवेगळं आहे.
जेव्हा ग्रामीण भागामध्ये तुम्ही काम करता तेव्हा महिलांशी संवाद साधताना किंवा विशेष करून तरुण मुलांशी संवाद साधताना कशा पद्धतीने साधता, काय अनुभव येतो तिथे?
इथे मला सांगायला आवडेल की शाळा, कॉलेज, महिला मंडळ किंवा अगदी गावागावातून वाडी वस्तीवर आजवर माझे 400च्या जवळपास संवाद झालेले आहेत. आणि याच्यात माझी एक पद्धत अशी आहे की मी भाषण देत नाही. जेव्हा तुम्ही संवाद साधता त्यांच्याशी, त्यांनाही तुमच्या ह्याच्यात सामावून घेता, म्हणजे ज्याला आपण चर्चासत्र असं म्हणतो. आणि माझी पद्धत ती आहे की एखादा मुद्दा घ्यायचा आणि त्याच्यावर त्यांचे आधी विचार मांडायला त्यांना संधी द्यायची आणि मग त्याच्यात आपल्याला जे काही बदल करायचे ते आपण मग सांगायचे. पण याने होतं काय माहिती आहे की समोरचा तरुण मुलं असू देत शाळा कॉलेजमधली किंवा वाडी वस्तीवरच्या महिला असू देत, कोणत्याही वयोगटाचे महिला पुरुष सगळे, तर ह्यांना इतका आनंद होतो की मला बोलायची संधी मिळाली.
बरोबर.
आजपर्यंत मला कोणी व्यक्त व्हायला संधीच दिली नव्हती आणि त्यातून त्यांना बाहेर पडायचं आहे हे आम्हालाही त्यांच्या बोलण्यातून समजतं आणि मग त्याच्यावर आपण त्यांना सल्ला किंवा समुपदेशन म्हणतो त्या अर्थाने त्यांच्याशी संवाद साधला जातो.
35 वर्षांपूर्वी आणि आत्ता समाजामध्ये काय बदल घडलेत असं वाटतंय तुम्हाला? म्हणजे मानसिकतेत काही बदल झालेत, समस्येमध्ये बदल झालेत, काय सांगाल?
नक्कीच सर्वच पातळ्यांवर परिस्थिती बदललेली आहे, सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक सगळ्याच बाबतीत. आणि हल्ली कसं झालंय, यश, पैसा, प्रसिद्धी यांना फार महत्त्व आलेलं आहे. आणि कुटुंबामध्ये आपण पाहतो की आई वडील यामागे धावत आहेत, मग त्यांच्या मागून मुलंही धावत आहेत आणि मी म्हणेन ते मला मिळालं पाहिजे, ही वृत्ती दिवसेंदिवस कुटुंबामध्ये वाढत चालली आहे. मग ते परीक्षेतलं यश असो, करिअरमधली एखादी पोस्ट असो किंवा माझा जोडीदार मला निवडायचा आहे, हव्यासापोटी प्रत्येक जण दुसऱ्याशी स्पर्धा करतोय. म्हणजे आम्हाला असं जाणवतं की मला काय हवंय, माझं समाधान कशात आहे याचा विचारच आपण करत नाही. दुसऱ्याने केलं, त्याने जे मिळवलंय मला त्याच्यापेक्षा पुढे जायचंय, हा जो हव्यास आहे. आणि त्यामुळे कुणाकडून नकार ऐकायची आणि पचवायची आज कुणाचीही तयारी नाही. पूर्वी हे असं वातावरण नव्हतं. आपण आपल्या गतीने आपली प्रगती करत होतो असं एक चित्र होतं समाजामध्ये. अनादी काळापासून या समस्या आहेत आणि आज म्हणजे 18व्या शतकामध्ये आपण पाहिलेल्या आहेत, त्या आज 21व्या शतकात त्याही आहेत. स्वरूप अर्थात बदलत गेलेलं आहे. पण 35 वर्षापूर्वीचा काळ हा फार त्या मानाने शांत आणि संयमित म्हणूया आपण. पण आज हे सगळं चित्र बदलल्यामुळे समस्यांचं स्वरूप सुद्धा फार गंभीर झालेलं आहे. म्हणजे आज प्रामुख्याने ज्या कौटुंबिक समस्या आपल्या त्याच्यामध्ये प्रतिष्ठेच्या कल्पनाच लोकांच्या बदललेल्या आहेत, त्यानंतर स्त्रीमुक्तीच्या कल्पना बदललेल्या आहेत आणि ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणून आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना आज समाजाला तोंड द्यावं लागतंय.
खरं आहे तुम्ही म्हणताय ते की 35 वर्षापूर्वीचं सामाजिक चित्र, कौटुंबिक चित्र हे फार वेगळं होतं आणि आज वेगळं आहे.
हो.
मला वाटतं विज्ञानाने प्रगती केली आहे, शिक्षणाने प्रगती केली आहे, पण कुठेतरी म्हणालात तसं की गरजा संपतच नाही आहेत असं कुठेतरी जाणवतंय.
हो ना, मला काय हवंय आणि माझं सुख कशात आहे हे आपल्याला कळतच नाहीये. आज इतक्या भौतिक सुखसोयी झालेल्या आहेत, पण खरोखर आपण त्यात सुखी आहोत का? मग त्यापेक्षा 35 वर्षापूर्वीचा काळ म्हणा किंवा ग्रामीण भागातलं छोटंसं अगदी साधंसं घरसुद्धा आपल्याला समाधान देऊ शकते. तेव्हा याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे.
मला एक असं मनात विचार येतोय की आपण मगासपासून असं सांगतोय की ऐकून घ्यायला हवं समोरच्याचं, किंवा कसं आहे की समस्या ही मुळात आपल्या मनात तयार होते, प्रत्येक व्यक्तीच्या मनात तयार होते आणि मग अशी कधीतरी एखाद्या व्यक्तीला ती सवय लागते किंवा ती व्यक्ती हळूहळू त्या मानसिकतेत अजून अजून खोल जात राहते की मला ही समस्या आहे आणि त्याच्यातच ती पूर्ण बुडून जाते.
बरोबर. हो. हो.
पण मुळात मला असं विचारायचं आहे की मी माझ्यात काय बदल करायला हवेत की मी त्या समस्येवरती उपाय म्हणून एक प्राथमिक.
यात सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की कोणाच्याही बाबतीत, म्हणजे मुलं असोत, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक कोणी असो, आपल्या बाबतीत जेव्हा एखाद्या समस्येची सुरुवात होते ना, तेव्हाच ती कोणाशी तरी आपल्या जवळच्या व्यक्तीशी त्यांनी ती बोलावी, मनात ठेवू नये. म्हणजे कोणी तुमचे मित्रमंडळी असतील, कोणी घरातलंच कोणी जवळचं असेल, नातेवाईक असेल, आणि अगदीच कोणी नसेल तर मग समुपदेशक शेवटी आहेच. पण त्याआधीसुद्धा आपल्याला हे अगदी आपल्या जवळच्या व्यक्तीजवळ जेव्हा सुरुवात, मग की मला वाटतंय की माझ्या बाबतीत काहीतरी चुकतंय किंवा मला काहीतरी जाणवतंय की ही समस्या आहे असं मला वाटतंय, तेव्हाच तुम्ही बोला.
म्हणजे ती मोठी होणार नाही.
हो, मोठी होणार नाही. कारण होतं कसं माहिती आहे, मगाशी आपण जे म्हटलं की शिक्षण आणि पैसा असला की समस्या निर्माण होत नाहीत, तर बहुतेक हे असणारीच माणसं असा विचार करतात की मी जर हे कोणाला सांगितलं तर समाज काय म्हणेल, घरची मला काय म्हणतील, मलाच दोष देतील, आणि यामुळे ती प्रकरणं किंवा ती समस्या दाबली जाते.
बरोबर.
पण जेव्हा कधी ना कधीतरी ती गोष्ट बाहेर येणारच असते आणि ती मग अशा तऱ्हेने बाहेर आली की मग ती कुठेही आपल्याला थांबवता येत नाही. म्हणजे समाज काय म्हणेल ही जी तुमची भीती आहे ना, ती निरर्थक आहे. आणि म्हणूनच तुम्ही सुरुवातीलाच ती कोणाशी जरी बोललात आणि त्यावर मार्ग काढलात तर नक्कीच त्यातून बाहेर येऊ शकता. आधी मी अशी प्रकरणं पाहिलेत की 5, 10, 15 वर्ष एखादी व्यक्ती, आता इथे स्त्री आणि पुरुष, अर्थातच आपल्याकडे स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार जास्त प्रमाणात आहेत, पण पुरुषांवर होत नाहीत असं नाही. असे पुरुषसुद्धा मी पाहिलेले आहेत की ते 10-15 वर्ष सफर करतायत, एखाद्या समस्येला तोंड देत आहेत. आता ही तुमची जेव्हा 5, 10, 15 वर्ष तुम्ही एखादी गोष्ट सहन करताय, त्रास सहन करताय, पण जेव्हा तुम्ही समुपदेशक म्हणून आमच्याकडे येता त्यावेळी मात्र तुम्हाला ती पहिल्याच बैठकीत 8 दिवसात ती समस्या सुटलेली हवी असते. हा फार मोठा दोष म्हणावा लागेल.
तेव्हा मला अगदी कळकळीची विनंती आहे श्रोत्यांना की अशा तऱ्हेच्या समस्या जर तुम्ही 15 वर्ष सहन करताय तर निदान 6 महिने वर्षभर तरी त्याला काळ जाऊ द्यावा लागेल. कारण शेवटी कसं आहे, ही मानसिकता आपल्याला बदलायची आणि ती बदलण्यासाठी वेळ जाऊ देणं हे फार गरजेचं आहे.
बरोबर.
हा एक मोलाचा सल्ला मला द्यावासा वाटतो. आज समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे तो या भौतिक सुखसोयी ज्या मगाशी आपण म्हटलं वाढलेल्या आहेत आणि त्यातलं मोबाईल आणि TV आणि इतर मनोरंजनाची साधनं वेगवेगळी आहेत, त्यातून या बऱ्याचशा समस्या निर्माण झालेल्या आहेत.
हं, हं. हं.
आणि या सगळ्या ह्याच्यातून माणसाचा इगो, स्त्री पुरुष दोघांच्याही बाबतीत, आणि संशयी वृत्ती ही आजच्या काळामध्ये आम्हाला जास्त दिसून येते.
हं.
आणि यामुळे कसं होतं, एकमेकांवरचा विश्वास, मग तो आई आणि मुलांच्या संदर्भातला असेल, पती पत्नी किंवा इतर नाती, एकमेकांवरचा विश्वास, संयम आणि दुसऱ्याला समजून घेणं हे फार गरजेचं आहे.
बरोबर. हं.
कारण आपण जेव्हा एखाद्या समस्येला तोंड देत असताना असा विचार करा की मी त्याच्या जागी असतो तर मला कसं वाटलं असतं किंवा मी कसा वागलो असतो, तर मला वाटतं जर आपले प्रयत्न प्रामाणिक असतील तर आपण नक्कीच त्याची बाजू समजून घेऊ शकतो. आणि प्रत्येक वेळेला विरोध करणं किंवा तक्रार करणं याने समस्या सुटतातच असं नाही.
हं.
अगदी टोकाचं असेल तर ठीक आहे, पण नाहीतर समजुतीने आणि विश्वासानेच समस्या सुटायला मदत होते असा आमचा अनुभव आहे.
बरोबर. या सगळ्या ठिकाणी वावरताना अनेक प्रकारच्या स्वभावाची माणसं तुम्ही पाहिलीत, त्यांच्या समस्या जवळून जाणून घेतल्यात, त्या सोडवल्यात. हे सगळं करत असताना समाजाकडून काय अपेक्षा आहे समुपदेशक म्हणून, काय सांगाल?
एक तर तुम्ही हा विश्वास ठेवला पाहिजे की आपल्याला काही काळ द्यावा लागेल. कारण बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे की एकदा म्हणजे डॉक्टरकडे म्हणा किंवा आमच्याकडे येणारी व्यक्ती असते, एकदा येऊन गेली की ती दुसऱ्यांदा कदाचित येईल, पण पुढे तो पाठपुरावा केला जात नाही.
हं, हं, हं.
मग अशा वेळी म्हणजे माझी एक पद्धत म्हणून मी स्वतः त्यांच्याशी पुन्हा संवाद साधते. बाबा तुला हे असं सांगितलं होतं, त्याचं काय झालं, काही टास्क दिलेला असतो तो केलास का, हे आम्ही त्याचा पाठपुरावा करतो.
हं, हं. हं.
तर मला वाटतं ह्या समस्याग्रस्त व्यक्तींनी स्वतःहून आपण काही काळ जिथे आपण जातो त्यांच्या संपर्कात राहणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर मुलांच्या बाबतीत किंवा मोठ्या व्यक्तींच्या संदर्भात मला असं सांगावं असं वाटतंय की जेव्हा एखादी गंभीर घटना किंवा अन्याय अत्याचार या संदर्भात एखादी घटना घडते तर आम्ही असा विचार करतो की ही घटना आपल्याला थांबवता आली असती का.
हं.
तर एखाद्या महिलेवर किंवा लहान मुलांवर जेव्हा अत्याचार होतात तर ती घटना काही काळ चालू असते.
हं.
आता लहान मुलांच्या संदर्भात म्हटलं तर मुलं जेव्हा शाळेतून म्हणा, कॉलेजमधून म्हणा किंवा नोकरीवरून म्हणा, जेव्हा घरी परत येतात तेव्हा मला वाटतं की आपण पालक म्हणून त्यांच्या मनामध्ये काय चाललंय किंवा आपलं मूल हे कुठच्या समस्या त्याच्या संदर्भात काही चालू आहे का हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि यासाठी मी नेहमी महिलांना असं सांगते की आई म्हणून तुम्हाला आपल्या मुलांचे चेहरे वाचता आले पाहिजेत. लहान मुलं आपल्याला सगळं सांगू शकत नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावरून आपल्याला नक्की कळतं की शाळेमध्ये किंवा बाहेर कुठे काय त्याच्याशी काही दुर्व्यवहार झालेला आहे किंवा एखादी आनंदाची बातमी असेल, आपल्याला लगेच कळून येतं. आणि या बाबतीत या समस्या आपल्याला जर थांबवायच्या असतील तर पहिल्यांदा घरामध्ये पालक म्हणून, शाळेमध्ये शिक्षक म्हणून किंवा मग इतर समाज, हे सगळे घटक त्याला कारणीभूत आहेत ती समस्या सोडवण्याकरता. म्हणून याचा विचार झाला पाहिजे की बाबा मी आता म्हटलं की पालकांनी मुलांचे चेहरे वाचता आले पाहिजे, तसे शिक्षकांना सुद्धा ते कळलं पाहिजे की एखाद्या मुलाच्या संदर्भात मूल अचानक गप्प का होतंय किंवा चंचलपणा का करतंय याचाही अभ्यास झाला पाहिजे. आणि मग समाजाने सुद्धा बाबा एखादी व्यक्ती अशी का वागते हे जर पाहिलं तर मला वाटतं नक्कीच आपण एखाद्या समस्येचा शोध घेऊ शकतो आणि बऱ्याचशा घटना टाळू शकतो. त्याने नक्कीच या समस्यांचं प्रमाण कमी होईल असं वाटतंय.
बरोबर मगाशीच तुम्ही म्हणालात की शाळा, कॉलेज, महिला मंडळं, गाव पातळी, वाडी वस्ती अशा ठिकाणी जाऊन तुम्ही जवळपास 400च्या वर संवाद साधले आहेत. तर मुळात मला सांगा की संवादाचं नेमकं काय महत्त्व आहे?
समस्या म्हटली की संवादाला खूप महत्त्व आहे, कारण काही वेळेला अति संवाद म्हणजे जादा ढवळाढवळ करणं एखाद्या ह्याच्यात, म्हणजे आत्ता आम्ही जी काही नवीन विवाह झालेली प्रकरणं सोडवतो त्याच्यामध्ये पालक आणि इतर जवळचे नातेवाईक यांची अतिरिक्त ढवळाढवळ, म्हणजे हा सुद्धा एक संवादाचाच भाग की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जी मुलगी लग्न होऊन गेलेली आहे तिच्याशी संवाद साधत राहायचं आणि नको त्या गोष्टींमुळे तिथून अनेक समस्या निर्माण होतात.
बरोबर.
अतिरेक, अतिरेक, अतिरेक.
संवादाचा अतिरेक आपण म्हणू शकतो.
पण अजिबात संवाद न साधणं हे सुद्धा समस्येला कारणीभूत आहे. कारण कसं होतं, एक संवाद साधल्यामुळे एकमेकांच्या मनामध्ये काय आहे, जे राग, द्वेष, प्रेम, आपुलकी हे तुम्ही संवाद साधल्याशिवाय व्यक्त होणारच नाहीये. मला खूप दुसऱ्याबद्दल आपुलकी वाटते, प्रेम वाटतंय, पण ते मी व्यक्तच केलं नाही तर त्याला कसं कळणार आहे की माझ्या भावना काय आहेत.
खरंय.
आणि आज प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये जो काही मोबाईल आलेला आहे त्यामुळे आपण अक्षरशः स्वतःला बंदिस्त करून घेतलेला आहे आणि हा संवाद जवळजवळ प्रत्येक कुटुंबातून संपुष्टात आलेला आहे. म्हणजे त्या मोबाईलने जग जरी जवळ आणलेलं असलं तरी आपण मनाने अगदी कोसो दूर गेलेलो आहोत. आणि म्हणूनच मला वाटतं की संवादाची फार गरज आहे.
अगदी खरंय.
आणि हा संवाद साधला गेला पाहिजे.
बरोबर. मॅडम, महिला आणि मुलांच्या समितीवरती तुम्ही अनेक वर्ष समुपदेशनाचं काम केलं, तर तिथला काय अनुभव होता?
तिथे एक असं दिसून आलं की लहान मुलांचं ज्या समस्या आहेत तर त्याच्यात सुद्धा असं दिसून येतं की आजकाल जर तुम्ही शाळा कॉलेजातली मुलं पाहिलीत तर त्यांची प्रकृती आणि आरोग्य हे फार म्हणजे अक्षरशः कुपोषित म्हणावं लागेल. म्हणजे अगदी गुटगुटीत मूल असेल तरीही ते कुपोषण आहे आणि अगदी सडपातळ म्हणजे आरोग्यदृष्ट्या तर तेही कुपोषण आहे. तर आमच्याकडे या समितीवर काम करत असताना जी मुलं यायची ना, त्यांच्या हातून जे काही चुका होतात, ज्याला आपण सर्वसामान्य भाषेमध्ये लहान मुलांचं कोर्ट म्हणतो, तर काही चुका झालेल्या असतात म्हणून ती त्या समितीसमोर आलेली असतात. पण माझं काम तिथे समुपदेशक म्हणून असं होतं की त्या मुलांशी संवाद साधायचा. आणि मी पहिल्यांदा वजन काटा आणून त्यांचं वजन करायला सुरुवात केली.
बर.
आणि ज्यांचं अगदी म्हणजे 10-15 वर्षाची मुलं आणि वजन मात्र 11-12 किलो, त्या मुलांना आणखी हे मी त्यांना समजावून सांगितलं की तुमचं मला पुढच्या वेळेला तुम्ही 8 दिवसांनी भेटाल तेव्हा तुमचं वजन वाढलेलं मला दिसलं पाहिजे. आणि मग त्याचा मी फॉलोअप घेत गेले आणि खरोखरच मुलं मला बघितल्यानंतर मॅडम माझं वजन वाढलंय हे सांगत यायची आणि हा फरक जाणवला.
बर.
त्याच्यानंतर मग त्यांचे छंद, तुला काय आवडतं, काय करावंसं वाटतं ह्याचा पालकांना पत्ताच नसायचा. मग कोणाला काही गाणं म्हणायचं, कोणाला काही तबला पेटी वाजवायची, कोणाला चित्र काढायची, काही आणखी शिकायची इच्छा होती, तर ते वर्गसुद्धा मी लावून दिले त्यांना.
बर.
आणि त्यातून ही मुलं जी आपण कुठेतरी ही मुलं नंतर चुकीच्या संगतीमुळे गुन्हेगारीकडे वळण्याची शक्यता असते, ती इकडे वळवण्यात मला यश मिळालं.
वा.
आणि हे मगाशी आपण म्हटलं तसं संवाद साधला पाहिजे. काही मुलं तर अगदी आपल्या घरातच, म्हणजे चोरी करणं हा जो प्रकार आहे तो सहसा दुसऱ्याच्या घरात चोरी केली जाते, पण आम्ही अशी मुलं पाहिली की त्यांनी स्वतःच्याच घरात एक 4-5 मुलांनी असा प्लॅन केला की आपल्याच घरातले पैसे आणि दागिने नेऊन विकले. ही परिस्थिती का निर्माण झाली? मुलांच्या मनामध्ये हे विचार कसे आले? त्यानंतर मोबाईलमध्ये काही अश्लील फिल्म्स बघून मुलांकडून तसे अपराध होतात, तर ते सुद्धा संवादानेच मुलांच्या मनातून हे विचार काढावे लागले आणि त्यात यश मिळालं. त्यामुळे पुन्हा मी असंच म्हणेन की कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जाण्यासाठी संवादाची फार गरज आहे आणि ती मुलं आजही माझ्या संपर्कात आहेत.
वा.
अशा अनेक घटना आहेत, वेळेअभावी आपण इथे बोलू शकत नाही, पण प्रयत्न केला तर मला वाटतं प्रत्येक समस्येला उत्तर हे आहेच.
अगदी आपल्या मुलाखतीच्या सुरुवातीपासून सांगताय की व्यक्त व्हा, संवाद ठेवा आणि त्याचं किती महत्त्व आहे हे तुमच्याशी आत्ता बोलल्यावरून श्रोत्यांच्याही लक्षात आलंच असेल.
बरोबर.
तर आज तुम्ही इथे आलात आणि खूप छान पद्धतीने श्रोत्यांशी संवाद साधलात, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य.